पवित्र पवित्र सैन्यांच्या यहोवा देवबापा, आम्ही स्तुती करीतो, धन्यवाद देतो प्रभू. यावेळेला तुझ्या वचनाचं मनन चिंतन करत असताना तू आम्हाला समजणारा अंतःकरण दे, आमच्या अंतचक्षु उघड आणि प्रभू तू आमच्याशी आज सल्लामसलत करत असताना तुझ्या वचनाप्रमाणे जगण्यास तू आम्हाला मार्गदर्शन कर. तारणारा आमचा येशू याच्या द्वारे, आमेन. आजचा जो विषय आहे तो आपल्या सी एन आयच्या पंचांगानुसार आहे, ज्यामध्ये असं लिहिलेलं आहे, प्रभू येशूचं येणं हे गोरगरिबांसाठी आनंदाची बातमी आहे. प्रभू येशूचं येणं हे दीनांसाठी सुवार्ता आहे. आणि म्हणून आज गरिबांच्या विषयी आणि दीनांच्या विषयी आपण ऐकणार आहोत. कारण नाताळ आणि प्रत्येक सण जेव्हा येतो त्यावेळेला आपण अनेक गोष्टींच्या वरती विविध रीतीने खर्च करत असतो, परंतु त्याच वेळेला आपल्या शेजारी पाजारी, आपल्या अवतीभोवती असे काही लोक असतात जे गरीब असतात, दीन असतात, दुबळे असतात, रंजले गांजलेले असतात, ज्यांना आपल्यासारखी परिस्थिती नसते, ज्या आणि अनेक गोष्टींनी ते मागे राहिलेले असतात. अशा गोरगरिबांची देखील आपण काळजी करणं किंवा त्यांच्याबद्दल विचार करणं हे तितकंच महत्वाचं आहे. गरिबांना सुवार्ता सांगणे येशू करता महत्वाचे होते. योहान बाप्तिस्मा करणारा जो होता त्याला तुरुंगात टाकलेलं होतं आणि त्या काळामध्ये सर्व इस्रायल राष्ट्र किंवा यहुदी जे होते ते रोमन सत्ताधीशांच्या अधिकाराखाली, जुलमाखाली, गुलामगिरीमध्ये जगत होते. ते मसीहाची वाट पाहत होते. आणि म्हणूनच ज्यावेळेला प्रभू येशू ख्रिस्त चमत्कार करत गावोगावी फिरत होता, उपदेश करत एका गावावरून दुसरीकडे जात होता, त्यावेळेला ह्या सगळ्या वार्ता तुरुंगामध्ये असलेला बाप्तिस्मा करणारा योहानाच्या कानी आल्या आणि त्याने आपल्या शिष्यांना त्या येशूकडे पाठवून विचारलं. कारण योहान बाप्तिस्मा करणारा योहान हा निराश झालेला होता, हताश झालेला होता. सगळी परिस्थिती होती भोवतीची जी होती ती विरोधामध्ये चाललेली होती आणि अशा वेळेला मसीहाची फार तीव्र प्रकारे तीव्रतेने सगळे लोक वाट पाहत होते. आणि म्हणून निराश असताना त्याला असं वाटलं की कदाचित हा येशू मसीहा तर नाही ना, आणि म्हणून त्याने आपल्या शिष्यांना येशूकडे पाठवलं, निरोपे पाठवले आणि त्यांनी विचारणा केली ज्याची आम्ही वाट पाहतो. पहा मत्तयाचे शुभवर्तमान अकरावा अध्याय तिसऱ्या वचनामध्ये लिहिलेलं आहे, जे यावयाचे जे यावयाचे ते आपणच किंवा आम्ही दुसऱ्याची वाट पाहावी. जे यावयाचे ते म्हणजे जे मसीहा ज्याची वाट आम्ही पाहताय ते तुम्हीच आहात का, की आणखी दुसरा कोणी मसीहा येणार आहे? बाप्तिस्मा करणाऱ्या योहानाचा विश्वास होता की मसीहा हा एक राजकीय पुढारी असेल, नेता असेल किंवा राजकीय पटलावरती त्याचं फार चलती असेल, अधिकार असेल, हुकूम असेल, जो येईल आणि सद्य परिस्थितीमध्ये असलेलं रोमन साम्राज्य जे आहे, ज्याच्या अंडर, ज्याच्या खाली अधिपत्याखाली सर्व राष्ट्र गुलामगिरीमध्ये आहे आणि जुलमाखाली आहे, त्याच्यातून सुटका करेल. आणि म्हणून येशूने येशूकडे त्याने हा प्रश्न पाठवलेला आहे की जे यावयाचे ते आपणच की आम्ही दुसऱ्याची वाट पाहावी. पहा बरं, येशूने त्यांना काय उत्तर दिलेलं आहे. चौथ्या वचनामध्ये लिहिलेलं आहे, येशूने त्यांना उत्तर दिले, जे तुम्ही ऐकता आणि पाहता ते योहानाला जाऊन सांगा. ते योहानाला जाऊन सांगा. मग ते काय ऐकत होते, ते काय पाहत होते? आम्हाला या ठिकाणी असं पाहायला मिळतं की आंधळे पाहतात, पांगळे चालतात, कुष्ठरोगी शुद्ध होतात, बहिरे ऐकतात, मेलेले उठतात. आणि प्रभू येशू ख्रिस्ताने एक वाक्य जोडलेले आहे, ते म्हणजे गरिबांना सुवार्ता सांगण्यात येते. गरिबांना सुवार्ता सांगण्यात येते, कारण तो उपदेश देखील करत होता, मार्गदर्शन करत होता. आणि म्हणून जो कोणी माझ्या संबंधाने अडखळत नाही तो धन्य आहे. गरिबांना सुवार्ता सांगण्यात येते हे का महत्वाचे आहे? येशू ख्रिस्ताने हे का त्या ठिकाणी लिहिलेलं आहे? एकोणीसाव्या शतकामध्ये ज्या वेळेला धर्म सुधारणा काळ होऊन गेलेला आहे आणि मिशनऱ्यांचं युग सुरू झालं, त्यावेळेला मेथडिस्ट चर्चचे संस्थापक जॉन वेस्ली यांनी देवाच्या मंडळांना उद्देशून असं म्हटलेलं आहे की जे चर्च गरिबांना सुवार्ता सांगत नाही ते चर्च नव्या कराराच्या आधारे स्थापित झालेलं नाही किंवा ते चर्च नवीन कराराच्या शिकवणीचं पालन करत नाही. आणि म्हणून आजच्या मंडळांना तेव्हापासून देवाच्या वचनाच्या द्वारे हे आव्हान दिलं जात आहे की आम्ही सुवार्तेचा प्रसार केला पाहिजे. विशेष करून जे गरीब आहेत त्या गरिबांच्या पर्यंत सुवार्ता पोहोचवण्याचं काम आम्ही करायला हवे. आणि याकरता प्रभू येशू ख्रिस्ताने आपल्या पवित्र वचनांच्या मध्ये गरिबांना सुवार्ता सांगण्याचं काम किती महत्वाचं आहे, ते चर्चने का करावं याचा उल्लेख केलेला आहे. साधारण एक पाच सहा गोष्टी माझ्या निदर्शनास आलेल्या आहेत. पहिली गोष्ट आहे, आम्ही गरिबांची अवहेलना करू नये. लेवीचं पुस्तक एकोणीसावा अध्याय जुन्या करारामध्ये पंधराव्या वचनामध्ये असं म्हटलेलं आहे, गरिबांच्या गरिबीकडे पाहू नको. गरिबांच्या गरिबीकडे पाहू नको. त्यांच्याकडे पाहून त्यांची अवहेलना करू नको, त्यांची निर्भर्त्सना करू नको. आणि हा फार महत्वाचा मुद्दा आहे. त्यांच्या कधी कधी गैर गरिबीचा माणसं गैरफायदा घेतात आणि तो गैरफायदा आम्ही घेऊ नये, त्यांना मदत करण्यापासून आम्ही स्वतःला रोखू नये, हेच त्या वचनाच्या मधून आम्हाला पाहायला मिळतं. आणि म्हणून गरिबांच्याकडे ज्यावेळेला आम्ही दृष्टी लावतो त्यावेळेला आमच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल नेहमी सन्मान असायला हवा. परिस्थितीने जरी ते गांजलेले असले तरी त्यांच्या परिस्थितीचा गैरफायदा आम्ही आणि इतरांनी उठवू नये याची दक्षता आपण बाळगायला हवी. दुसरा महत्वाचा पवित्र शास्त्र आम्हाला शिकवते आणि ते म्हणजे गरीब हे आमच्यामध्ये नेहमीच असणार. गरिबी हटाव जरी म्हटलं तर गरिबी काय हटणारी नाहीये, कारण परमेश्वराच्या वचनामध्ये आम्ही हे पाहतो. आणि म्हणून प्रभू आपल्या वचनामध्ये अनुवादाचं पुस्तक पंधरावा अध्याय आणि अकराव्या वचनामध्ये असं म्हणतो, देशात गरीब लोक नेहमीच असणार, देशात गरीब लोक नेहमीच असणार, म्हणून मी तुला आज्ञा देतो की तुझ्या देशातल्या गरजवंत आणि गरीब बांधवांना सढळ हाताने मदत कर. देवाचं अभिवचन, देवाचं वचन आहे प्रियांनो. आणि म्हणून देवाच्या अर्थशास्त्रामध्ये, देवाच्या इकॉनॉमिक्स मध्ये आम्हाला ही दिसून येतं की देवाने गरिबांची काळजी घेतलेली आहे, गरिबांची काळजी घेतलेली आहे. काही काही चर्चेस मध्ये आम्ही जातो त्या ठिकाणी आम्हाला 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 असं पाहायला मिळतं की त्यांच्या बजेटमध्ये गरिबांसाठी दानधर्म करण्यासाठी एक वेगळा फंड तयार केलेला असतो. जे कोणी गरीब परमेश्वराच्या दारी येतात, जे कोणी गरजू असतात, त्यांना त्या फंडातून त्यांची गरज पूर्ण करण्यासाठी अर्थसहाय्य पुरवले जाते. येशूला हे माहित होतं की गरीब नेहमीच असणार आणि त्या गरिबांची काळजी घेणं आमचं कर्तव्य आहे. आणि म्हणून मत्तयाचं शुभवर्तमान सव्वीसावा अध्याय आणि अकराव्या वचनामध्ये असं म्हटलेलं आहे, कारण गरीब तुमच्या जवळ आहे. प्रभू येशूच्या मुखात हे शब्द आहे. पवित्र शास्त्र आम्हाला काय आणखी शिकवतो? स्तोत्र संहिता एकेचाळीस आणि पहिलं वचन जर आपण वाचलं तर असं लिहिलेलं आहे, जो गरिबांची चिंता वाहतो तो धन्य, संकट समयी परमेश्वर त्याला मुक्त करेल. गरिबांना सहाय्य करणं गरजेचं आहे. आम्ही काय करतो माहिती का? आम्ही जे चांगले आहेत, आमच्याशी ज्यांचा चांगला संबंध आहे, जे अप टू डेट आहेत, व्यवस्थित राहतात, खातात पितात, त्यांना आपण फार मोठी गिफ्ट देतो. पण गरिबांच्या गरिबांना गिफ्ट द्यायचं म्हटलं नको त्याला देऊन काय फायदा, असा पहिला विचार आमच्या मनामध्ये येत असतो. सिग्नलला आपल्या गाडीवरती किंवा आपल्या वाहनाच्या वरती टकटक कटकट टकटक करतात ना ते लोक, आपल्याला असं वाटतं ह्यांना पैसे देऊन काय उपयोग आहे, गरज काय ते गांजा चरस दारू पितात, ह्यांना देऊन काय उपयोग, त्यापेक्षा कुष्ठरोग्यांना दिलेलं बरं किंवा आणखी इतरांना जे अपंग आहेत त्यांना दिलेलं बरं. पण प्रियानो, आम्हाला हे ऑडिट करण्याचा अधिकार नाही. ते गरीब आहेत म्हणून रस्त्यावर आहेत, आम्ही गरीब नाही म्हणून रस्त्यावर नाही, घरात आहोत. हा फरक आहे. हा असे अनेक फरक आहे जे देवा देवाच्या वचनातून आम्हाला आज परमेश्वर प्रगट करणार आहे. आणि म्हणून जे गरीब आहेत त्यांची चिंता आम्ही वाहिली पाहिजे, कारण जेव्हा आमच्यावर संकट येईल त्यावेळेला गरीबाला मदत केल्यामुळे परमेश्वर आम्हाला संकटातून मुक्त करेल. It's a give and take, it's a give and take. आम्ही जर देणार तर परमेश्वर आम्हाला परत करणार. आणि म्हणून आमच्या प्रार्थना जर परमेश्वराने ऐकाव्यात अशी जर आमची इच्छा असेल तर त्यासाठी शास्त्र काय शिकवतं पहा बरं. नीतिसूत्रे एकोणीसावा अध्याय सतरावं वचन, जो दरिद्र्यावर दया करतो तो परमेश्वराला उसने देतो. कोणाला? परमेश्वराला उसने देतो. त्याच्या सत्कृत्याची फेड परमेश्वर करेल. आणि म्हणून घाबरू नका, आम्ही घाबरू नये. आता ह्या गरीबाला मी दिल्यावर माझं कमी होईल, पण माझी कमी झालेली गरज किंवा माझी ही जी उणीव आहे, पोकळी आहे, ती कशी काय भरून येणार? प्रभू काळजी घेणार. जर एखाद्या गरीबाची आम्ही काळजी घेतो तर त्या गरीबाची काळजी परमेश्वर घेतो. म्हणून आमचा खजिना किंवा आमचा खिसा जर पर्स जर रिकामी झाली तर ती भरण्याचं कर्तव्य परमेश्वराचं. आम्ही चिंता करू नये, आम्ही चिंता करू नये. बायबल स्पष्ट आहे, पवित्र शास्त्र आपल्या वचनातून स्पष्ट आम्हाला शिकवत आहे. आणि म्हणून ज्या अर्थी गरीब नेहमीच असणार त्या अर्थी देव त्याचे स्वतःचे हृदय या गरिबांसाठी उघडे करतो आणि गरिबांना मदत करतो, गरिबांना मदत करतो. तिसरं गोष्ट हा महत्वाचा आहे आणि ते म्हणजे आपण गरिबांना दानधर्म केला पाहिजे. गलतीकरांस पत्र दुसरा अध्याय आणि दहाव्या वचनामध्ये आम्ही वाचतो, आम्ही गरिबाची आठवण ठेवावी. छोटंसंच वचन आहे पण फार मूल्यवान आहे. आम्ही गरिबांची आठवण ठेवावी. ज्या वेळेला आमच्या जीवनामध्ये आनंदाचे प्रसंग असतात, ज्या वेळेला परमेश्वर आम्हाला आशीर्वादाने भरतो, त्या प्रत्येक वेळेला गरिबांची आम्ही आठवण केली पाहिजे. प्रभूने आज मला सहाय्य केले, प्रभूने आज मला उत्पन्न दिलेलं आहे, प्रभूने आज माझी काळजी घेतलेली आहे, प्रभूने मला आज पुरवठा केलेला आहे, पण दुसरीकडे कोणीतरी गरजेमध्ये आहे, त्याच्याकडे आम्ही लक्ष देणं गरजेचं आहे. आणि म्हणून प्रभू आपल्या वचनामध्ये असं म्हणतो, नीतिसूत्रे चौदावा अध्याय आणि एकविसाव्या वचनामध्ये, जो गरिबांच्यावर दया करतो तो आशीर्वादित होय.
तो धन्य होय, तो आशीर्वाद आहे. असं नाही लिहिलं की जो आपल्या बरोबरीच्या लोकांना मदत करतो, त्यांना गिफ्ट देतो, है ना, बक्षिसा देतो, अवॉर्ड देतो, रिवॉर्ड देतो, चेक्स देतो, तो धन्य, असं कुठंच लिहिलं नाही, कुठंच लिहिलं नाही. पण जो गरिबांची काळजी घेतो तो धन्य आहे, तो सुखी आहे, तो आशीर्वादित आहे. आणि म्हणून पुन्हा बघा शास्त्र काय शिकवते. नीतिसूत्रे एकविसावा अध्याय आणि तेराव्या वचनामध्ये असं लिहिलेलं आहे, गरिबाची आरोळी ऐकून जो कानात बोटे घालतो तोही आरोळी करेल, पण कोणी ऐकणार नाही, कोणी ऐकणार नाही. आज त्या गरीब व्यक्तीला आमची गरज आहे. जर आम्ही त्याच्या आरोळीकडे दुर्लक्ष करू तर प्रियांनो, जेव्हा आमच्यावर अशी काही वेळ येईल त्यावेळेला परमेश्वर आमचं ऐकणार नाही. कारण एखाद्या असहाय्य व्यक्तीला जर आम्ही मदत करत नाही तर मग आम्ही जेव्हा असहाय्य असतो त्यावेळेला देव आम्हाला कशी मदत करेल. आणि म्हणून नीतिसूत्रे बावीसावा अध्याय आणि नवव्या वचनामध्ये असं लिहिलेलं आहे, ज्याची दृष्टी उदार त्याचे कल्याण होते, कारण तो आपल्या आपल्या गरिबांस देतो, आपल्या गरिबांस देतो. आमची दृष्टी नेहमी उदार असली पाहिजे. मी दिल्यानंतर काय होईल हा विचार करण्यापेक्षा मी दिल्यानंतर त्याची गरज पूर्ण होते, परमेश्वर मला संकट समय सहाय्य करेल, परमेश्वर माझी काळजी घेईल, हा विश्वास आमच्यामध्ये असणं गरजेचं आहे. आणि म्हणून नीतिसूत्रे याच्यामध्ये आम्ही हे वाचतो बावीसावा अध्याय नवव्या वचनामध्ये, ज्याची दृष्टी उदार आहे त्याचं परमेश्वर कल्याण करतो, सुखी करतो, त्याला आशीर्वादित करतो. चौथी गोष्ट आहे, गरिबांना आम्ही अपमानित वागणूक देऊ नये, आम्ही त्यांचा सन्मान करावा. नीतिसूत्रे पुन्हा चौदावा अध्याय आणि विसाव्या वचनामध्ये असं म्हणतं, गरिबांचा द्वेष त्याचा शेजारीही करतो, गरिबांचा द्वेष त्याचा शेजारीही करतो. आम्ही त्या अशा शेजाऱ्यांसारखे होऊ नये. तर प्रियानो, जे द्वेष करतात, अपमान करतात, जे लुबाडतात, अशांसारखे आपण होऊ नये, तर आपण त्यांना मदत करणारे असावे. आपल्याकडे कदाचित सुख आहे, चैन आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण याचा अर्थ असा नाही की ज्यांच्याकडे ते नाही त्यांची आम्ही चेष्टा करावी, त्यांना आम्ही अपमानित करावं. आपल्या बोलण्याद्वारे, बघण्याद्वारे, आपल्या वागण्याद्वारे, आपल्या शब्दांच्या द्वारे अजिबात करू नये. कदाचित आपणासारखं सर्व मिळवण्यासाठी त्यांच्याकडे साधनं नव्हती. आपल्याला जसं उभं करण्यासाठी आई वडील होते, नातेवाईक होते, कदाचित तशा विचारांचे आई वडील किंवा नातेवाईक त्या लोकांना मिळाले नसतील. आम्ही जसं शिक्षण घेतलं तशा प्रकारे शिक्षण त्यांना मिळालं नाही आणि म्हणून आज त्या गरीब अवस्थेमध्ये आणि परिस्थितीमध्ये आहे.
याचा आम्ही विचार करणं गरजेचं आहे. आणि म्हणून देव अशा लोकांच्याकडे अवलोकन करतो, देव अशा लोकांच्याकडे पाहतो आणि मग जो देवाची आज्ञा पाळतो तो गरिबांना सुवार्ता सांगतो, तो गरिबांपर्यंत पोहोचतो. तुम्ही आणि मी आज्ञा पाळतो आपल्या स्वतःसाठीच. मी किती चांगला आहे हे राहण्यासाठी शास्त्राचा आधार घेऊन त्याप्रमाणे राहतो, परंतु याच्या व्यतिरिक्त आम्ही काय करायला हवं या महत्वाच्या गोष्टी ज्या शास्त्रामध्ये नमूद केलेल्या आहेत त्याकडे आपलं दुर्लक्ष होत. आणि म्हणून आम्ही कधी विसरू नये की प्रभू गरिबांना सुवार्ता सांगण्यासाठी आम्हाला प्रेरणा देत असतो. सुवार्ता सांगणे याचा अर्थ नुसतं शाब्दिक सुवार्ता नाही, तर त्यांची गरज पूर्ण करणे हे सुवार्तेनंतर आपोआप येतं. प्रभू येशू ख्रिस्त साडेतीन वर्षाच्या काळात नुसताच प्रियानो उपदेश करत फिरला नाही, तर त्याने गरिबांच्या गरजा पूर्ण केलेल्या आहेत, गरिबांच्या गरजा. आणि म्हणून तो त्या शिष्यांना म्हणाला, तुम्ही काय पाहता ना ते जाऊन सांगा, तुम्ही काय ऐकता ना ते जाऊन योहानाला सांगा, तुम्ही काय पाहिलंय, आंधळ्यांना डोळे मिळाले, पांगळ्यांना पाय मिळालेले आहेत, कुष्ठरोग्यांना बरं केलेलं आहे, हे जाऊन सांगा त्याला. नुसताच उपदेश नाही, नुसतीच सुवार्ता नाही. आणि म्हणून आम्ही पुढच्या मुद्द्याकडे येत आहे. चर्चमध्ये गरिबांना वेगळी वागणूक आम्ही देऊ नये. याकोबाचं पत्र दुसरा अध्याय पहिल्या वचनामध्ये वेगळ्या शब्दात हे लिहिलेलं आहे. आणि याकोब आपल्या मंडळीला असं लिहितो, तोंड पाहून वागू नका. काय लिहिलेलं आहे? तोंड पाहून वागू नका. जे तुम्हाला सलाम करतात त्यांना तुम्ही सलाम करता, काय विशेष? जे तुमच्या बरोबरीचे आहेत त्यांना तुम्ही भेटता, काय विशेष? पण जे नवीन आहेत, जे घाबरतात, जे गरीब आहेत, आपल्या गरिबीमुळे पुढे यायला त्यांना भीती वाटते, अशांना जाऊन स्वतः भेटा, त्यांची विचारपूस करा. त्यांना चर्चमध्ये आल्यावर वेगळी वागणूक आम्ही देऊ नये. म्हणजेच पुढे काय लिहिले पहा बरं, याकोबाचं पत्र दुसरा अध्याय दोन ते चार वचन वाचा बरं मोठ्याने कुठेतरी.
सोन्याची अंगठी घातलेला व भपकेदार कपडे घातलेला
हा, सोन्याची अंगठी घातलेला, भपकेदार कपडे घातलेले आणि
एखादा माणूस तुमच्या सभास्थानात आला
एखादा माणूस तुमच्या सभास्थानात म्हणजे चर्चमध्ये आला
आणि भिकार कपडे पांघरलेला एक दरिद्री आला,
आणि भिकार कपडे घातलेला जर एखादा किंवा कमी प्रतीची कपडे घातलेला एखादा जर गरीब तुमच्या चर्चमध्ये आला,
तुम्ही भपकेदार कपडे घातलेल्या इसमाकडे पाहून म्हणतो,
तुम्ही भपकेदार कपडे जे घातलेले आहेत, सोन्याची अंगठी घातलेली आहे, त्याच्याकडे पाहून तुम्ही म्हणता
ही जागा चांगली आहे, येथे बसा.
ही जागा चांगली आहे, पुढे बसा, मागे कशाला बसता, पुढे बसा, या आसनावर बसा, या खुर्चीवर बसा. नाही का त्याच्यासाठी पायघड्या घालून देतो आपण.
आणि दारिद्र्याला म्हणतात, तू येथे उभा राहा
आणि दारिद्र्याला म्हणतात तू तिकडेच उभा राहा.
किंवा माझ्या पादा पदासमोर खाली बस.
पायाजवळ बस.
माझ्या पायाजवळ. गरीबाला आम्ही पायाजवळची जागा देतो, परंतु सोन्याची अंगठी घातलेल्या किंवा भपकेदार कपडे घातलेल्या माणसाची आपण उठबैस करतो. अशी वागणूक आम्ही चर्चमध्ये कोणालाही देऊ नये. परमेश्वरासमोर सगळे समान आहे, परमेश्वरासमोर सगळे सारखे आहे, परमेश्वरासमोर आम्ही सगळे देवा त्याची लेकरं आहोत, त्याच्या कुटुंबात जन्म घेतलेले आहोत. आम्ही कसे वागतो, आम्ही कसे वागतो. आणि म्हणून सहावा मुद्दा आहे, सहावी शिकवण प्रभू आपल्या वचनामध्ये देतो. गरिबांचा देवावर मोठा विश्वास असू शकतो आपल्यापेक्षा, हे कदापि विसरू नका, हे कदापि विसरू नका. कदाचित आम्ही चर्चला जायला दुर्लक्ष करू, कदाचित आम्ही आमच्या कारणांसाठी कामास्तव आम्ही चर्चला येणं टाळतो, परंतु हे गरीब असतात ते भीक मागायचं बंद करून दिसेल तिथे परमेश्वराला नमस्कार घालतात. हे गरीब जे आहेत ते चर्चला नियमित येतात, कारण त्यांचा देवावर विश्वास असतो. कारण ते ते जर देवावर विश्वास ठेवणार नाही तर त्यांना त्या दिवसाची भाकर मिळणार नाही, हे त्यांना ठाऊक आहे. दुसऱ्या भाषेत मी तुम्हाला सांगतो हे उदाहरण, आणि ते म्हणजे त्या मंदिरामध्ये प्रभू येशू ख्रिस्त उभा होता आणि एक विधवा आलेली आहे आणि ती देवावर विश्वास ठेवणारी होती, आणि म्हणून ती मंदिरात आल्यानंतर एक दोन टोल्यापैकी एक टोले टाकले आणि एक टोले आपल्याकडे ठेवलं का तिने? नाही. तिने तिच्या उपजीविकेचे जे दोन टोले होते, जे त्या दिवसाचं जेवणासाठी पुरेसे होते, ते सगळं देऊन टाकलं. तिचा देवावर एवढा विश्वास होता की जे चेक्स आणि मोठे मोठे डोनेशन देणारे शास्त्री पुरुष आणि इतर लोक होते त्यांचा तेवढा विश्वास नव्हता. आणि म्हणून त्या मोठ्या भपकेदार वस्त्रे परिधान केलेल्या उच्च शिक्षित वर्ग दान देत होते, त्यांच्या दानापेक्षा येशू ख्रिस्तानं या विधवेच्या, या गरीब स्त्रीच्या दोन टोल्या स्वीकारलेल्या आहेत, कारण तिचा विश्वास इतरांच्या पेक्षा मोठा होता, मोठा होता. आणि म्हणून लूकाचं शुभवर्तमान एकविसावा अध्याय तीन ते चार वचनामध्ये आम्ही पाहतो. मत्तय आपल्या शुभवर्तमानामध्ये डोंगरावरील प्रवचनामध्ये येशूच्या मुखातील वाक्य लिहितो. मत्तयाचे शुभवर्तमान पाचवा अध्याय तिसऱ्या वचनामध्ये, जे आत्म्याने दीन ते धन्य, कारण स्वर्गाचे राज्य त्यांचेच आहे. कदाचित प्रभू आम्हाला यातून एक गोष्ट शिकवत आहे, आणि ती म्हणजे जर आम्हाला स्वर्गाच्या राज्यात प्रवेश हवा असेल तर ह्या गरिबांसारखं देवाप्रती आमचा विश्वास असला पाहिजे. भले त्यांच्यासारखे आम्हाला गरीब नाही व्हायचंय, पण त्यांचा जो देवावर विश्वास आहे ना, तसा विश्वास आम्ही प्रभूकडे, प्रभूवरती ठेवला पाहिजे. मग आमची वागणूक कशी असावी? पहिली गोष्ट आम्ही पाहतो, जसे हे गरीब नम्र असतात, जसे ही दीन व्यक्ती नम्र असतात, तशा प्रकारे आम्ही नम्रता धारण करावे. कारण गर्व हा सात घातकी पापांपैकी एक आहे. आमच्यामध्ये गर्व असू नये. परमेश्वराने जे आम्हाला दिलेलं आहे त्याबद्दल आम्ही परमेश्वराचे आभार मानले पाहिजे, पण गर्व बाळगला नाही पाहिजे. कारण गर्वाचं घर खाली असतात. कधी परिस्थिती बदलेल सांगता येत नाही. आणि म्हणून प्रियानो, आम्ही नम्रता धारण केली पाहिजे. जसे गरीब असतात, दीन व्यक्ती असतात. दुसरी गोष्ट आम्ही पाहतो, हे जे दीन असतात, गरीब असतात, हे कृतज्ञ असतात, आभार मानणारे असतात. त्यांना जर दानधर्म केला तर लगेच ते काय करतात, आभार मानतात. त्यांच्या कृतीच्या द्वारे ते दर्शवतात, त्यांच्या शब्दांच्या द्वारे ते दर्शवतात. आणि म्हणून प्रभूने आम्हाला दिलेल्या आशीर्वादांच्या बद्दल आम्ही प्रभूचे आभार मानले पाहिजे. तिसरी गोष्ट आम्हाला ह्या गरिबांकडून प्रभू शिकवतो, आम्ही कशी वागणूक ठेवली पाहिजे, ती म्हणजे आमचं जीवन हे नेहमी समर्पित असावं. या गरिबांना कळतं, त्यांना जे रोजची भाकर हवी आहे त्यासाठी कसं वागायचं, त्यासाठी कशा प्रकारे विनंती करायची, त्या त्या प्रकारे ते आपलं जीवन देणाऱ्यांच्या हाती स्वाधीन करत असतात, समर्पित करीत असतात. गरिबांना हे कळतं प्रियानो. आणि अशी वागणूक धारण करणारे देवावरती अधिक आणि अधिक विश्वास ठेवतात. आम्ही अशा प्रकारे विश्वासू जीवन जगावं. या गरिबांच्या मधून ह्या गोष्टी आम्हाला प्रभू शिकवत आहे. आणि म्हणून श्रीमंतांच्या पेक्षा देवाने गरिबांना प्रथम स्थान दिलेलं आहे. मग महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे गरीब कोण आहे? आम्हाला पैशाने जे कमकुवत असतात ते गरीब वाटतात, आणि खरं आहे ते. ज्यांच्याकडे ह्या जगातल्या सुख सुविधा विकत घेण्यासाठी आर्थिक परिस्थिती चांगली नसते, पैसे नसतात, ते गरीब असतात. दुसरी गोष्ट आम्ही पाहतो की स्वतःलाच जे मदत करू शकत नाहीत ते सुद्धा गरीब असतात. ज्यांना शिक्षण घेता आलं नाही ते गरीब आहेत. भले त्यांच्याकडे पैसा पाणी आहे, पण गरीब कशाने? शिक्षणाने गरीब आहेत, उणीव आहे त्यांच्या जीवनामध्ये. त्यामुळे स्वतःच्या गरजा ते आपल्या जीवनामध्ये, त्यांच्या जीवनामध्ये पूर्ण करू शकत नाहीत. आणि तिसरी गोष्ट आम्ही पाहतो, तिसऱ्या कॅटेगरीतले लोक आहेत, आणि ते हे लोक आहेत जे अपात्र आहेत, जे श्रीमंत होण्यासाठी पात्र नाहीत, आणि आपण अशांना गरीब माणूस म्हणतो, नाही का? काय गरीब व्यक्ती आहे, काय गरीब माणूस आहे, काय गरीब शेतकरी आहे, किंवा काय गरीब गाणार आहे. गायक असतात ते पण गरीब असतात, नाही का? उभरतं त्यांचं जीवन असतं. अशा अनेक लोकांना आपण गरीब नावाची उपाधी जोडून टाकतो. याचा अर्थ काय असतो की ते माणूस म्हणून गरीब नसतात, परंतु ते जे कार्य करतात ना, त्या कार्यात ते कमी असतात, ते कमी पडतात. शेतकरी असतो श्रीमंत, परंतु ज्या वेळेला तो काम यशस्वी करत नाही त्यावेळेला आपण त्याला गरीब म्हणतो. पाऊस आला, पिकं वाहून गेली, नुकसान झाला, आपण त्याला गरीब म्हणतो. पण जेव्हा सगळं बरोबर असतं तेव्हा श्रीमंत शेतकरी म्हणतो की नाही? म्हणून प्रियानो, आम्ही एकमेकाच्या कार्याला अनुसार देखील एकमेकाला गरीब म्हणून संबोधत असतो. उच्च शिक्षितांना आपण चांगलं बघतो, चांगल्या नजरेने बघतो, पण जे कमी असतात, मॅट्रिक झालेले असतात, दहावी बारावी पास असतात, काहीतरी कोर्स सटरपटर केलेला असतो, जगण्याचं साधन ते शोधत असतात, अशांना आपण हिडीस फिडीस प्रकारे वागतो, है ना?
अशांच्याकडे आपण मान सन्मानाने वागत नाही, त्यांना आपण अपात्र समजतो. काही लोक तर त्यांना समाजातच नको असे लोक अशा दृष्टिकोनातून पाहतात, पण हे चुकीचं आहे. शेवटचा मुद्दा, कारण देव गरिबांची काळजी घेतो. देव गरिबांची काळजी घेतो. गरीब स्वतः स्वतःची काळजी घेऊ शकत नाही, म्हणून देव त्यांची काळजी घेतो, म्हणून देव त्यांची काळजी. प्रत्येक जण आपापल्या कार्यात उणा पडतो तेव्हा देव आमची काळजी घेतोय, आम्ही विसरू नये. त्याच्या दृष्टीने आम्ही आमच्या कामामध्ये नेहमी प्रियानो गरीबच असतो, आम्ही उणे असतो आणि म्हणून देव आमच्यावरही, जरी आम्ही पैशाने गरीब नसतो, इतर गोष्टीने आम्ही गरीब असू शकतो आणि देव आमच्यावरती कृपा करतो. आणि म्हणून इफिसकरांस पत्र दुसरा अध्याय आठ आणि नऊ वचनामध्ये आम्ही वाचतो, तारण ही परमेश्वराने आमच्यावर केलेली कृपा आहे. हे कृपेने आम्हाला मिळालेलं तारण आहे प्रियानो. आमच्या कर्माने ते आम्हाला मिळत नाही. म्हणून येशू ख्रिस्त मसीहा म्हणून या जगी आला आणि त्याने गरिबांच्या मध्ये सेवा केली. पहा तो कुठे सेवा करत आहे, आंधळ्यांच्या मध्ये, पांगळ्यांच्या मध्ये, कुष्ठरोग्यांच्या मध्ये, आजारींच्या मध्ये, मेलेल्यांच्या मध्ये तो सेवा करत आहे. त्यांना त्यांनी जवळ केलं, त्यांना कवटाळलं, त्यांना माणुसकी माणुसकीच्या नात्याने प्रेमाने त्यांना आलिंगन दिलेलं आहे. त्यांच्याबरोबर तो जेवायला बसलेला आहे, त्यांच्याबरोबर तो फिरत असे. त्यांना परमेश्वर येशू ख्रिस्ताने अधिक आणि अधिक प्रेमाने भरलेला आहे. आणि मग तो म्हणतो, योहानाला हे जाऊन सांगा, योहानाला हे जाऊन सांगा. येशूचं येणं खरोखर प्रियानो गोरगरिबांसाठी, दीनांसाठी अशी आनंदाची बातमी आहे. आणि ही बातमी गोरगरिबांना आपण जाऊन सांगणं चर्चचं काम आहे, आम्हा प्रत्येक विश्वासणाऱ्याचं काम आहे. बघा आम्ही ते कसं करणार? आम्ही आमचं हृदय उघडं ठेवलं पाहिजे, आमचे हात नेहमी आम्ही सरळ ठेवले पाहिजेत, आम्ही वैयक्तिकरित्या गरिबांच्याकडे पोहोचलं पाहिजे, अडल्या नडलेल्या लोकांना जाऊन आम्ही मदत केली पाहिजे. आमच्यामध्ये गरीब कुटुंब आहेत, समाजामध्ये आहेत, मंडळी आहेत, अशांची आपण देखरेख करून अशांची आम्ही नोंद घेऊन त्यांना मदतीचा हात पोहोचवणं फार गरजेचं आहे. आणि जर आम्ही असं करतो तर नाताळचा आनंद त्यांचा द्विगुणित निश्चित झाल्याशिवाय राहणार नाही. आणि प्रभू अशा प्रकारे गरिबांकडे पाहण्यासाठी आमची दृष्टी तयार करो. आपण प्रार्थना करूया. पवित्र पवित्र सैन्याच्या यहोवा प्रभू देव बापा, आम्ही स्तुती करीतो. पुन्हा एक बार तुझ्या नावाला मान महिमा आणि धन्यवाद देतो. प्रभू येशूचं येणं या जगातलं प्रभू देव बापा खरोखर गोरगरिबांसाठी, दीनांसाठी आशीर्वादित आहे, गोरगरिबांसाठी आनंदाची बातमी आहे. आणि म्हणून प्रभू तेच काम जे येशूने केलं ते तू आपल्या मंडळीला दिलेलं आहे की आम्ही देखील अशाच प्रकारे गोरगरिबांना आम्ही सेवा द्यावी, त्यांना मदत करावी, त्यांना सुवार्ता घेऊन त्यांच्यापर्यंत पोहोचावं. आणि हे महान कार्य करण्यासाठी आम्हा प्रत्येकाच्या अंतचक्षु तू उघड आणि आम्हाला तू प्रेरणा दे. येशूच्या नावात मागतो म्हणून तो आहे. आमेन.